आपला अनुभव सांगा, स्पीकर ऑन करा. सांगा तुमचे एक्सपेरिमेंट्स चॅलेंजमधले. हे अठ्ठावीस दिवसाचं चॅलेंज होतं.
जोशी, पुणे चिंचवडवरून बोलते.
हां बोला ताई, राजश्री ताई.
हा हा माझं वजन चोपन्न, वेट चो माझं वय चोपन्न आहे. दिवसाच्या चॅलेंजमध्ये भाग घेतला होता, पण माझे सुरुवातीचे दहाच दिवस झाले, पण त्यामध्ये मला खूप छान रिझल्ट मिळाला. माझं दोन किलो वजन कमी झालं आणि चहा प्यायची खूप.
सवय कमी झाली चहा प्यायची.
हो, खूप चार पाच दोन वरच आलाय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. चॅलेंजचा फायदा झाला, एक चांगली हॅबिट लागली.
सवय हा सवय सवय सुटली असती, पण घरात जरा आजारी असल्यामुळे पाहुणे होते आणि पुन्हा चहा प्यायची सवय लागली, पण आता दोन वेळाच होतो.
बरोबर बरोबर. नाही, पाहुण्यांबरोबर थोडासा आपल्याला पण कधी कधी घ्यावा लागतो ना.
नाही, तरी दोन वेळेसच झालं आता, पाच सहा वेळचे दोन वेळेवर आले.
छान छान, मस्त मस्त,
आणि वजन पण रोजच्या म्हणजे सारखं वाढतच होतं, कमी होतच नव्हतं. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी असं चालूच होतं. ते आता एकोणसत्तर ऐंशी वर आलंय.
Very good. क्लासला पण येता ना तुम्ही माझ्या, त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला?
हो, क्लास पण छान आहे.
एक महिना झाला ना?
हो, तो आता हो दीड महिना झाला. क्लास पण छान आहे, पण माझा खूप बुडतोय. होणार आहे, पण मग मी रेग्युलर करीन.
ओके ओके, चालेल चालेल. फॅमिली प्रॉब्लेम चालू असतात लाईफमध्ये, ते मॅनेज करून करायचं.
चालेल. हा, नवऱ्यांना पंच्याण्णव
काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे.
पंच्याण्णव वर्षाच्या सासूबाई आहेत, त्यामुळे सारखं नेमकं.
बरोबर. आजारी असतात, पाहुणे येतात घरी बघायला, याला काही पर्याय नाही.
चालेल.
जे आलं.
नाही नाही, पण चालू झालंय, सुरुवात तर चांगली झाली आहे.
हो ना. छान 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 केला तेवढ्या सगळ्या जबाबदारीमध्ये, मस्त. ताईंसाठी टाळ्या. चला नेक्स्ट कोण सांगतंय आपला अनुभव? चॅलेंजमध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांचा अनुभव शेअर करा. नाव सांगा आधी, नाव सांगा आधी.
मी ममता. माझं नाव ममता.
हां,
ट्वेंटी एट डेज चॅलेंजमुळे ना मला खूप म्हणजे मोटिवेट फील झाले. सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना कसं त्यांच्या म्हणजे स्वतःवर सेल्फ कंट्रोल आहे ते शिकले. ज्या ज्या दिवशी सॉल्ट फ्री डे असायचा, पण मला माहीत असायचं की फ्रायडेला मी शक करू शकणार नाहीये, म्हणून मी त्या वीकमध्ये कधीतरी आधी घेत होते. माझं बुडायला नाही पाहिजे त्या दिवशी, मला काहीतरी काम असायचं. आणि म्हणजे मी सुद्धा चहा अर्धा कप घेत होते, अर्धा कप वरून एक
ओके.
त्याच्यापेक्षा जास्त मी कधी घेत पण नव्हते. तेवढं पण सुटत नव्हतं माझं.
ओके, चॅलेंज
शुगर फ्री हे मी फर्स्ट टाइमच केले असं. अ, याआधी कधी मी असं शुगर फ्री डे केला नव्हता. या चॅलेंजमुळे मी फर्स्ट टाइम केले आणि मला सगळ्यात जास्त चांगलं म्हणजे हे salt free sugar free day तुमचं जे आहे हे कन्सेप्ट खूप आवडलं की वीकमध्ये दोन दिवस असे ठेवलेत की सॉल्ट फ्री डे आणि शुगर फ्री डे. हे नेक्स्ट चॅलेंजमध्ये पण असायला पाहिजे असं मला वाटतंय. बाकी खूप छान होता हा चॅलेंज आणि या चॅलेंजच्या वेळेस तीन चार दिवस मी बाहेरगावी होते. आठवडा घरात लग्न सुद्धा होतं, तरी त्यात सुद्धा मी माझं दोन किलो वेट कमी केले आहे.
व्हेरी गुड, छान छान.
बस.
म्हणजे बऱ्याच वेळी बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात करायच्या, आपण कसं आपण चॅलेंज ठेवतो किंवा काही ग्रुपमध्ये मग काय होतं, दुसऱ्या करतात तर आपल्याला पण एक उत्साह येतो, नाही मी पण करू शकते, मी पण केलं पाहिजे. ओके, तर हा एक त्याचा बेनिफिट होतो. मेन म्हणजे आपल्याला माहिती असतं पण ते प्रॅक्टिकली थोडंसं करण्याला पुशअप भेटतं. ओके, नेक्स्ट कोण सांगताय? छान, ममताताईंनी पण छान सवय लावली स्वतःला. टाळ्या वाजवा ममताताईंसाठी. कीर्तीताई ना?
मी कीर्ती, हा कीर्ती बोलते.
एक मिनटं, माझा स्पीकर ऑफ करते, मला आवाज येईल बघ क्लिअर. हां बोला ताई.
अं, मी हे ग्रुप हे चॅलेंज जॉईन केलं याच्यासाठी की कोणीतरी माझ्यावर कन म्हणजे असं कोणाचं तरी लक्ष असेल म्हणून. आणि म्हणजे मी आधी हे प्लॅन घेतलेले पण ते फॉलो करायचं होत नव्हतं असं प्रॉपरली. मग जेव्हा चॅलेंजमध्ये हे केले तर रोज असं अं, म्हणजे अश्लेषा ताई आणि तुमचं लक्ष असायचं ना किंवा कोणी किती तास फास्टिंग केलं हे ते, त्याच्या करायची इंटरमिडिएट फास्टिंग करायची सवय. आणि लास्टच्या वीकमध्ये मी एक तरी पण माझा two point five K G something reduce झाले. आणि एक उत्साह वाटला, म्हणजे माझं वेट तरी स्टक झालेलं, उतरत एटी फाय एटी वरच थांबलेलं, मग आता eighty three point five असं झालं.
ओके, छान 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 रिझल्ट. टाळ्या वाजवा ताईंसाठी. ओके, चला विनर डिक्लेअर करूया आता. कोणाला बोलायचं आहे?
अजून कोणाला जर एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल तर करू शकता. हात वर करा किंवा माईक ऑन करून तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर.
ओके, छान रिझ छान केलं सगळ्यांनी, चांगला हॅबिट लावला आहे. थोडंसं मी तुम्हाला ट्वेंटी एट डेज चॅलेंज किंवा चॅलेंज आणि फॅट लॉस मोटिवेशन एक बॅच जी नवीन तिसरी चालू होते त्याच्यामध्ये फरक सांगते काय आहे. ठीक आहे, मग विनर डिक्लेअर करूया. हां, सगळ्यात पहिलं बघा, चॅलेंजमध्ये कॉमन डाईट दिला जातो जो सगळ्यांनी एकच फॉलो करायचा असतो.
हां, आणि एक्सरसाइज वगैरे तुमचं तुम्ही करता जे काय असेल ते, आणि फक्त फीडबॅक तुम्ही टाकता ग्रुपमध्ये. ओके. आणि अश्लेषाताई तिथे कॉर्डिनेट करतात. तुम्हाला कॉल पण आले असेल अश्लेषाताईंचा, काही जणांना मला माझा आला असेल, आणि मग सगळे आपण करायला लागतो. ओके, एक मोटिवेशन मिळतं. बोलतो ना, माहीत सगळं काही असतं, जसं चायमध्ये साखर आहे, पावडर आहे, सगळं टाकलं मटेरियल, पण चाय होणार केव्हा? खालती आग असेल तेव्हा होणार ना. जेव्हा लवकर हवी असेल तेव्हा आपण काय करतो, जरा फास्ट करतो गॅस. जेव्हा हळू टायमात जरा उशिरा हवी असेल तर आपण गॅस स्लो ठेवतो. तर एक मोटिवेशन्स मिळतं. ठीक आहे. दुसरं असतं आपली फॅट लॉस मोटिवेशन जी थ्री बॅच, त्याच्यामध्ये पाच महिन्यात तुम्ही बारा पंधरा वीस किलोपर्यंत वेट रिड्यूस करता. हा प्रोग्राम टोटली वेगळा आहे. ह्याच्यात पाच महिन्याचे पाच वैयक्तिक डाईट चार्ट, ह्याच्यात जो क्लास असतो तो मी स्वतः घेते, त्याच्यात तीन वेगवेगळ्या बॅचेस आहेत, वेगवेगळ्या रीतीने चालतात आणि त्याच्यात पर्सनली प्रत्येकाचा डेली फीडबॅक्स असतो. ठीक आहे. नाही फीडबॅक आला तर त्यांना कॉल केला जातो, त्यांना पनिशमेंटही केली जाते. ठीक आहे, या पद्धतीने काम चालतं. दुसरं हे त्याच्यात पण चॅलेंजेस असतात वेगवेगळे आणि त्याच्यात डिटॉक्स डाईट प्लान असतात. सगळा टोटली वेगळा प्रोग्राम आहे, ज्याने कमी वेळामध्ये म्हणून लवकर रिझल्ट मिळतो. असे हे दोन्ही प्रोग्राम्स वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला ज्याच्यात इच्छा असेल त्याच्यात तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. ठीक आहे. हां, ज्यांना लवकर रिझल्ट पाहिजे त्यांनी पाच मंथचा प्रोग्राम जॉईन करू शकता. ठीक आहे. ज्यांना जसं पाहिजे त्यांनी ते करू शकता. ओके. मेन काय रिझल्ट काढणं आणि जे ते रिझल्ट काढताना आपली हेल्थ सांभाळणं. असं नाही की आपल्यामध्ये वाय तसं लोकं बरेच एक्स्ट्रा एक्सरसाइज करून वेट लॉस करतात किंवा एक्स्ट्रा डाईट म्हणजे काही खायचं प्यायचं सोडतात. तसं आपल्याला नको आहे. आपल्याला हेल्दी लाईफ जर काढायची असेल तर ते सगळं बॅलन्स करावं लागतं. ओके, असं आहे. तर हा फरक आहे. हा, खास करून पाच महिन्याच्या मोटिवेशन्स बॅचमध्ये हे लोकं एंट्री घेऊ शकतात ज्यांना कन्सिव्ह करायचं आहे, ज्यांना लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे, होत नाही माझ्याकडनं, माझ्याकडनं तरी कोणी करून घेतलं पाहिजे असं ज्यांना वाटतं त्यांनी फॅट लॉस मोटिवेशन बॅचमध्ये एंट्री करू शकता. त्याचे सगळे डिटेल्स मी ग्रुपमध्ये दिलेले आहेत. चला, अश्लेषाताई आता बोलतील, पुढचं विनर डिक्लेअर करतील, त्यांच्याकडे सर्व डाटा आहे. बोला अश्लेषाताई.
ताई. आणि पहिलं मला अनुभव शेअर करायचा आहे की ह्या बॅचचा माझा अनुभव थोडा खूप वेगळाच होता, म्हणजे इतर बॅचपेक्षा. कारण ह्या बॅचमध्ये ज्या पण सखींनी भाग घेतलेला ना, ते इतक्या मोटिवेटेड होत्या, म्हणजे सेल्फ मोटिवेटेड खूप होत्या. आणि जेव्हा त्यांच्याशी बोलली आणि त्यांना मोटिवेट केलं तर त्यांनी त्याच्यावर काम केलंय स्वतःवर. आणि ह्या बॅचमध्ये जो रिझल्ट लागलाय ना, तो खूप आश्चर्यकारक रिझल्ट आहे. चॅलेंज झाले त्याच्यामध्ये एवढा छान रिझल्ट कधीच लागला नव्हता. इतका छान म्हणजे काम केलंय सर्वांनी आपल्यावर फोकस करून. मला विनर डिक्लेअर करेन ते प्राजक्ता ओमसे, ज्यांनी सहा किलो दोनशे ग्राम कमी केलेला आहे, ते सुद्धा फक्त अठ्ठावीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये.
ओके,
होतं सिक्स्टी नाईन पॉईंट सहाशे ग्राम आणि त्रेसष्ट किलो चारशे ग्राम, म्हणजे सहा किलो दोनशे ग्राम त्यांनी कमी केलेलं आहे. तर त्या आपल्या चॅलेंज मधले विनर आहेत आणि त्यांच्यासाठी खरंच टाळ्या झाल्या पाहिजे.
चला सर्वांनी टाळ्या वाजवा
तो वजन नाही कमी केलेलं कोणी.
जरा जोशमध्ये. आपला पण नंबर कधीतरी आला पाहिजे याच्यात. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान, मस्त.
पण ताई, आतापर्यंत सहा किलो वगैरे असं चॅलेंज मध्ये कोणीच कमी नाही केलं, बरोबर?
नाही नाही, चार, लीना यांचं चार किलो झालेलं, चार सव्वा चारपर्यंत झालेलं.
हा. त्यांनी तर सहा किलो कमी केलं, प्लस देवयानी ताई ह्या दोनशे ग्राम.
विनर एकच काढणार होतो आपण, तर विनर
हो, विनर फक्त प्राजक्ता ताई आहेत, पण चार किलो पेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ पाच किलो दोनशे ग्राम देवयानी ताईंनी केलंय आणि मालन किलो नऊशे ग्राम, म्हणजे खूप चांगलं काम केलं यांनी पण.
पण
तर यांच्यासाठी पण एकदा टाळ्या.
टाळ्या वाजवा, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. स्पीकर ऑफ आहेत ना? ओके, चालेल, चला. अरे वा, छान छान, मस्त.
हे बघ तिथे काय आहे ते वर.
हां, अजून कोणी कोणी काय केलं? अश्लेषाताई, कसा रिझल्ट आहे?
आणि रिझल्ट खरंच खूप छान होता. म्हणजे पहिल्यांदा मी असं बघितलंय की एका म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या चॅलेंज मध्ये पाच किलो सहा किलो असं खूप छान वजन कमी केलंय. आणि मी फोटो बघते तर मला खूप आश्चर्य वाटतं, म्हणजे ओळखता येत नाही की ह्या त्याच आहेत करून, इतकं छान म्हणजे चालू केलंय. आता ममता ताई विचारतात की नेक्स्ट चॅलेंज
चालू आहे काम, सांगितलं जाईल ग्रुपमध्ये. ठीक आहे. कारण आता वर्कआउटच्या बॅचेस माझ्या जास्त असतात, बरंच काही फोन कॉल येतात, मॅसेज भरपूर असतात. येणार येणार, थोडं पेशन्स ठेवा. मी तारीख नाही सांगणार आत्ताच कधी येणार, कारण मग ते पाठीपुढे झालेलं मला आवडत नाही. आपण टाईम दिला तर त्या टायमात ते झालं पाहिजे. जसं माझं वर्क होणार मी सांगणार. हां, पण असणार, बऱ्याच जणांची डिमांड आहे तर असणार.
आणि चॅलेंज नेक्स्ट मंथ मध्ये येणार आहे, म्हणजे ऑगस्ट मध्ये येणार आहे.
हां, एवढं डिसाईड आहे, ऑगस्ट श्रावण महिन्यात असेल. हां, कारण कसं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे सगळं बॅलन्स करावं लागतं मलाही. फोन्स कॉल भरपूर येतात आणि बऱ्याच वेळी मग पंधरा पंधरा मिनटं एका कॉल्सवरती बोलणं होतं. ठीक आहे, थोडंसं टाईम मॅनेजमेंट बरंच करावं लागतं. होणार, पण करणार मी. हां, तुम्ही छान पद्धतीने सहभाग घेताय, करताय, हे महत्त्वाचं आहे. माझी प्रामाणिक मेहनत आणि तुम्ही पण प्रामाणिकपणे करतायत, तर मग अजून उत्साह येतो मला पण, अरे चला केलं पाहिजे, लोकांना फायदा होतो आहे. बाहेर बरेचसे पैसे लोक खर्च करतायत. हां, आणि आपल्या इथे सिम्पल इझी वेने होत आहे, तर नैसर्गिक पद्धतीने, मेन नैसर्गिक पद्धतीने होणं गरजेचं आहे. ते लाँग टर्म राहतं. आणि काही मॅजिक व्हायटामिन्स खाऊन, काही ना काही बाहेरचे प्रोडक्ट खाऊन तुम्हाला रिझल्ट मिळतात, बघतात तुम्ही, आणि मग कसं होतं नंतर. ओके, त्याबद्दल काही जास्त नाही बोलायचं. आपल्याला नैसर्गिक पद्धतीने करायचं आहे, नॅचरल पद्धतीने, ह्या फोकस आहे.
हळूहळू झाला तरी चालेल, वयानुसार हळूहळू रिझल्ट असतो. काही लोकांना लवकर रिझल्ट मिळतो, पण मिळतो रिझल्ट. असं नाही मी एकपर्यंत आत्ता पण बघितलं नाही की एवढ्या एक वर्षात की कोणाला रिझल्ट मिळालाच नाही. ठीक आहे. सुरेखाताईंनी आत्ता सात आठ महिन्यात आठ दहा किलो कमी केलं आहे, हळूहळू केलं आहे. असे भरपूर केसेस आहेत. ठीक आहे. विश्वास ठेवायचा आणि करणं करत राहायचं, मेन सातत्य पाहिजे. ओके. तर जे विनर आहेत त्यांना एक महिन्याचा क्लास ते घेऊ शकतात माझ्याकडनं फ्रीमध्ये किंवा डाईट प्लॅन पर्सनलाइज बनवून घेऊ शकतात. हे विनरला एक गिफ्ट आपण देतो जे चॅलेंजमध्ये असतात त्यांना. ऑप्शन्स त्यांनी मला पर्सनलमध्ये मेसेज करावा त्यांना काय पाहिजे. अश्लेष, अजून कोणाला काय बोलायचं आहे? बोला, कोणाला आपले अभिप्राय व्यक्त करायचे आहे? चालेल, लिहू केलं तरी. All the best. Next challenge सांगण्यात येईल. सगळ्यात वेळात वेळ काढून आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ताई, विनरचा फोटो टाका ना.
हा, टाकणार टाकणार, त्यांना टाकायला सांगणार, टाकूया.
चालेल.
त्यांचा व्हिडिओ पण टाकायला सांगूया बिफोर आणि आफ्टरचा. अश्लेषाताई असेल ना त्यांचा व्हिडिओ तुमच्याकडे सेव्हमध्ये?
हो हो आहे आहे.
हा, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पोस्ट करून टाका आणि त्यांना सांगा तुमचा बिफोर आफ्टरचा फोटो असेल तर द्या.
चालेल.
चॅलेंजमध्ये सगळ्यांनी द्या, असं काही नाही आहे. हां, मोटिवेशन मिळतं ना. अरे एक बोलतो ना आपण, रिलेट करतो एकमेकांना आणि मोटिवेशन मिळतं. चालेल, लिहू केलं तरी सगळेजण वेळात वेळ काढून आले त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमची एक हेल्थची जर्नी चालू केली. ऑल the best सर्वांना.